हॅलो, हाय, नमस्कार. तुमचं खूप खूप स्वागत आहे Rupal Royal Kitchenमध्ये. तर आज मी फार दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. मी कोणतीही रेसिपी शेअर करत नाही आहे, पण आमच्या आजींनी भजी बनवले होते आणि ते एकदम उत्कृष्ट झाले होते चवीला. तर त्यांच्यासोबतचा एक व्हिडिओ शेअर करत आहे, चला पाहूया.
हा? काय पाहिजे? कोण? मग ते दिवसभर बोलत राहता का? एक फोनच घे.
हा, आता तर पेटव त्याले. शिरा करते मा, मी कधीच खात नाही. रामकृष्ण हरी. टाकलं? रामकृष्ण.
साडी, गाऊन.
तू नेस नाही का? आम्ही देतीन तुला एक लुगडं. मग नेसशील तर नव्वद नव्वद लुगडं देते तुला.
तुमची साडीचा ड्रेस शिवते आजी. गाऊन शिवते, गाऊन.
गाऊन शिवशील का?
हो.
बरं, गाऊन शिव. माहीत आहे नाही म्हणणं तेवढं. शिव, गाऊन शिव. हे बेटा, गाऊन शिव. अरे मा मराच्या मागे तर बाई हे कसा ना तुम्ही पुरीवर. बरं, देऊन देईन तुला. तू कोणतं आवडतं? दोन आणील आहे मी ना. हं. तुझ्यातून एक घे घे तू, तुला जे आवडेल ते. चांगला नाही घालता तुला लुगडं नाही घेतलं मला ते तेही.
चांगलं नाही निघालं.
नाही ना, खराब निघालं.
ते आपण तिथून घेतलं.
फुसडे फुसडे निघाले बेटा.
आणि मग हे कुठून घेता तुम्ही?
हे
मम्मा, मी आंघोळ करून करायला
तोंडात पहिलं अंघोळ नको, आज कसं उद्या.
ते हे कधी येणार आहे?
आता पाय तू या हिच्यात भजे आणि माय भजे पाय.
ते हे कधी येणार आहे?
मी काही हे करत.